गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, चला तर आपण आपले विरुद्धार्थी शब्द सिरीज सुरू करूया. आज हा सेकंड भाग आहे. चला तर फर्स्ट आहे आतुरता उदासीनता. आतुरताच्या विरुद्ध उदासीनता. ओबडधोबड गुळगुळीत. आदर्श अनादर्श. आवडते नावडते. आवश्यक अनावश्यक. आज्ञा अवज्ञा. आधी नंतर. आघाडी पिछाडी. आझादी गुलामी. आशीर्वाद शाप. आस्था अनास्था. आदर अनादर. आडवे उभे. आयात निर्यात. आंधळा डोळस. ओला सुका. हे क्वेश्चन असे आहेत जे आपल्याला माहिती असूनसुद्धा थोड्या ना थोड्या कारणामुळे आपलं चुकतात. कदाचित आपण कन्फ्यूज होतो किंवा आपल्याला सारखेच वाटतात सर्व ऑप्शन. त्याच्यामुळे जरा तरी वाचण्यात तुम्ही रुची घ्या आणि वाचत चला, त्याच्यामुळे तुमचाच फायदा होईल. चला तर नेक्स्ट आहे ओली सुकी. ओळख अनोळख. इकडे तिकडे. इथली तिथली. इष्ट अनिष्ट. इमानी बेमानी. इच्छा अनिच्छा. इलाज नाईलाज. उघडे बंद. उच नीच. उजेड काळोख. उदासवाना उल्हासित. उभे आडवे. उमेद मरगळ. उंच बुटका. उच्च नीच. उतरणे चढणे. शूद्र उत्तम शूद्र. उत्कर्ष अपकर्ष. उचित अनुचित. उद्घाटन समारोप. उदास प्रसन्न. उदार अनुदार. उधार रोख. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे उधळ्या कंजूस. उपकार अपकार. उपदेश बदसल्ला. उपयोगी निरुपयोगी. उपाय निरुपाय. उलट सुलट. ऊन सावली. उगवणे मावळणे. नेक्स्ट आहे असतो नसतो. अपेक्षाभंग अपेक्षापूर्ती. अंथरूण पांघरूण. अग्रज अनुज. अनाथच्या विरुद्ध सनाथ. अतिवृष्टीच्या विरुद्ध अनावृष्टी. अधोगतीच्या विरुद्ध प्रगती उन्नती. अबोलचा वाचाळ.
अब्रू बेअब्रू, अल्लड पोक्त, अवखळ गंभीर, अवजड हलके, आरंभ शेवट, आठवण विस्मरण, आशा निराशा, आता नंतर, आत बाहेर, आनंद दुःख, आला गेला, आहे नाही, आळशी उद्योगी, आकर्षण अनाकर्षण, आकाश पाताळ, अध इति, अजर जराग्रस्त, अमर मृत्यू, अधिक उणे, अलीकडे पलीकडे, अवघड सोपे, अंतच्या विरुद्ध प्रारंभ, अचलच्या विरुद्ध चल, अचूकच्या विरुद्ध चुकीचे. अचूक म्हणजे बरोबर आणि चुकीचे म्हणजे चूक. अडाणी शहाणा, अटक सुटका, अतिवृष्टी अनावृष्टी, अति अल्प, अर्थ अनर्थ, अनुकूल प्रतिकूल, अभिमान दुराभिमान, अरुंद रुंद, अशक्य शक्य, अंधकार प्रकाश, अस्त प्रारंभ, अडचण सोय, अपेक्षित अनपेक्षित, अशक्त सशक्त, अर्धवट पूर्ण. चला तर लेक्चर इथेच थांबूया. परत मला जर असेच नवीन काही भेटले क्वेश्चन तर ते मी नक्की घेण्याचा प्रयत्न करेल. तर आपण हे दोन तीन लेक्चरमध्ये संपवून टाकूया.